सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात थंड हवामानाची नोंद धुळे जिल्ह्याची झाली आहे. शासन निर्णयानुसार पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर भरवण्याचे आदेश असताना देखील धुळे शहरातल्या शाळा सकाळी 7 वाजताच भरवल्या जात असल्यानं थंडीच्या वातावरणामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतोय. अशातच थोडा जरी उशीर झाला तरी चावरा शाळा व्यवस्थापनाच्या वतीनं विद्यार्थ्यांना कठोर अशी शिक्षा देखील दिली जाते. यामुळे चावरा शाळेच्या मुजोर व्यवस्थापनाच्या विरोधात युवा सेनेचे पदाधिकारी आक्रमक होत घेराव घालत सकाळच्या सत्रातील शाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
माझे नाव अमित खंडेलवाल. चावरा पब्लिक स्कूल आपल्या शाळेतली एक नामांकित शाळा आहे. त्या ठिकाणी काल विद्यार्थ्यांना त्यांना 5 ते 10 मिनटं स्कूलमध्ये येण्यासाठी उशीर झाला, त्यामुळे त्यांना काहींना घरी हाकलण्यात आले आणि ज्यांना स्कूल अटेंड करायची होती त्यांना त्यांच्या समोर असलेल्या ग्राउंडचे 10-10 राऊंड मारायला लावले लहान लहान विद्यार्थ्यांना. त्यामध्ये पहिलीपासून ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा समावेश होता. आपण प्रत्येक बातम्यांमध्ये बघतोय, सर्व ठिकाणी धुळे जिल्ह्याचा पारा 4 डिग्री सेल्सिअसवर येऊन थांबलेला आहे. इतकी कडाक्याची थंडी असतानाही लहान मुलांचे इतके हाल या ठिकाणी शाळेकडून केले जात आहे. शासनाचा GR आहे महाराष्ट्र शासनाचा की पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा तरी किमान 9 किंवा 9 नंतर भरवण्यात यावा, तरी हे मुजोर प्रशासन चावरा पब्लिक स्कूल त्याच्यामध्ये कुठलाच बदल करत नाही. कदाचित आम्हाला असं वाटतंय की शिक्षणाधिकारी मॅडमांकडे आम्ही हा विषय घेऊन गेलो होतो, त्यांनी या विषयावर ॲक्शन घेतली नाही. छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी ऑर्डर काढली आहे की शाळा उशिरा भरवण्यात यावा 9 नंतर, आणि आमच्या शिक्षणाधिकारी मॅडम म्हणतात की माझ्या हातात राईट्स नाही. तर आम्हाला आता असा डाऊट यायला लागलेला आहे की शिक्षणाधिकारी मॅडमांचाही शैक्षणिक संस्थांसोबत संगनमत आहे आणि त्यांचे काही कदाचित व्यवहार असू शकतात, चांगले वाईट ते त्यांना त्यांचं माहिती, पण त्यांच्या संगनमतामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, त्यांच्या शरीरावर आणि पालकांच्याही व्यवस्थेवर परिणाम होतोय. त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी आलेल्या होत्या. आज युवा सेनेतर्फे आम्ही या मुजोर चावरा पब्लिक स्कूलमध्ये येऊन यांच्या जे प्रिन्सिपल सर आहेत त्यांना विनंती वजा सूचना इशारा दिलेला आहे की तुम्ही आमचं हे निवेदन घेतल्यानंतर 2 दिवसात जर स्कूलचा टाईम बदलला नाही तर युवा सेना शाळा भरवेल आणि शाळा पण सोडेल. ही ताकद पण युवा सेना आणि शिवसेनेमध्ये आहे. या ठिकाणी आम्ही असं नमूद करतो आणि आम्हाला त्या प्रिन्सिपल सरांनी आश्वासन दिलेले आहे की त्या 2 दिवसात आम्ही याच्यावर चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर तुम्हाला 2 दिवसात कळवू.
आणि आम्हाला पण विश्वास आहे की ते लवकरात लवकर याच्यावर काही चांगली योग्य ती कारवाई करतील. त्यांनी नाही केली मग शिवसेना शिवसेना स्टाईलने त्यांना दाखवेल की शाळा कशी भरवली जाते आणि घंटी कशी वाजवली जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकांनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार करताच युवा सेनेचे पदाधिकारी तक्रारीच्या अनुषंगानं चावरा शाळेमध्ये धडकत युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी 2 दिवस चावरा शाळा व्यवस्थापनाला सकाळच्या सत्रातील शाळेच्या वेळेत बदल करण्याची मुदत दिली आहे. 2 दिवसात चावरा शाळेच्या व्यवस्थापनानं बदल न केल्यास युवा सेनेचे पदाधिकारी स्वतः शाळा भरवतील आणि सोडतील असा इशारा देखील यावेळी शाळा व्यवस्थापनाला देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वामध्ये चेतन धामेचा, प्रतीक शिंदे, दिनेश चव्हाण, परेश यादबोले, प्रेम सोनार, नितीन मराठे, नितीन धनगर, सुमित चौधरी, यश परदेशी, अनिल ठाकूर, ऋषी साळुंके, राम चोपडेकर, दिगंबर कासार, प्रवीण मराठे यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराच्या नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी मनपाच्या खाते प्रमुखांसह अधिकाऱ्यांची बैठक घेत कामात सुधारणा करण्याच्या सूचना केल्या. यावेळी शहरातील कोणत्याही नागरिकाला मनपाच्या कोणत्याही विभागाकडून त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी अशी तंबी देखील अग्रवाल यांच्या वतीनं देण्यात आली. महापालिकेचे मोकळे भूखंड, पाणी पुरवठा, अतिक्रमण, आरोग्य, मोकाट जनावरं, वाढीव घरपट्टी, नगर रचना, बांधकाम यांसह विविध विभागांचा आढावा घेत कामात सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मनपाच्या उत्पन्नात वाढ कशी करता येईल आणि धुळेकर जनतेवर वाढीव लागलेली घरपट्टी कमी कशी करता येईल यावर धुळेकर नागरिकांना दिलासा दिला जाईल असे देखील अनुप अग्रवाल यांनी या बैठकीत स्पष्ट केलं.
धुळे शहरात महापालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास कसा करता येईल, या सर्वात मोठा प्रॉब्लेम या शहराला गेल्या 5 वर्षात जो उद्भवलेला आहे तो लँड माफियाचा उद्भवलेला आहे. अचानक सर्वे जागा वक्फ बोर्डच्या नावाने किंवा इतर ज्या लोकांना काही करारावर जागा दिलेल्या होत्या ते सुद्धा ही जागा गिळंकृत करायचा प्रयत्न करत होते. तर या सर्व गोष्टींकडे लक्ष घालणे, स्वच्छता रोज त्याचं नियोजन आत्ता आखून दिलेलं आहे, त्याप्रमाणे नियोजन करणे. पाणी आज आम्ही 4 दिवसाआड या शहराला देतो. येणाऱ्या काळात आम्ही एक दिवसाआड या शहराला पाणी देऊ. 19 नवीन जलकुंभांचं आम्ही काम हातात घेतलेलं आहे, ते काम चालू आहे. त्याच्यातल्या 7 जलकुंभांना जागाचा प्रॉब्लेम येतो, तर त्या जागेचं पर्याय जागा काय आपल्याकडं याचे आदेश आज दिलेले आहेत का त्या जागा रेक्टिफाईड करून त्या 7 जलकुंभाचे सुद्धा कामं ताबडतोब चालू करावे, जेणेकरून आपण एक दिवसाआड लोकांना पाणी देऊ. आणि बाकी ज्या रोजच्या विषय, मग ते अतिक्रमणचं असेल, मग घरपट्टीचा विषय असेल, जी अवाजवी घरपट्टी या शहराला लागलेली आहे, ते 2015मध्ये ज्या राष्ट्रवादीने जो ठराव करून ठेवला होता तर त्याच्यावर आपल्याला कशी कमी करता येईल, काय काय नियमामध्ये ते बसतं, तर या सर्व गोष्टी आपण त्याच्यात करत आहोत. आणि लवकरच हे सर्व निर्णय घेऊन कुठल्याही धुळेकर जनतेला महापालिकेच्या माध्यमातून त्रास होणार नाही याच्याकडं प्रशासनाने लक्ष द्यावं अशी यावेळेला मी त्यांना विनंतीही केलेली आहे.
आमदार झाल्यानंतर अनुप अग्रवाल यांनी पहिल्यांदाच बैठक घेतल्यानं महापालिकेच्या वतीनं त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, चंद्रकांत सोनार, अल्फा अग्रवाल यांच्यासह महापालिकेचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट उद्यापासून धुळे शहरातील सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित करावा, अन्यथा धुळ्यातील चित्रपटगृह चालू देणार नाही असा इशारा चित्रपटगृहांच्या मालकांना देत श्रीराम क्षत्रिय महाराणा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपट महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात हाऊसफुल सुरू आहे. मात्र पुष्पा 2 चित्रपट प्रदर्शित झाल्यानं सर्वच चित्रपटगृहातल्या मालकांनी छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट खाली उतरवून पुष्पा 2 लावलाय. यामुळे सर्वच वंशजांचे घराणे आणि शिवभक्तांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. यामुळे आता गरज पडल्यास रस्त्यावर उतरून चित्रपटगृह बंद पाडू असा इशारा देण्यात आलाय.
मी अश्विनी रवींद्र पवार व सकल मराठा समाजाच्या वतीने व इतर सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा चित्रपट सर्व थिएटरमध्ये लागावा यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचं याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजी महाराज हा हिंदू धर्माच्या अस्मितेचा विषय आहे आणि पुष्पा 2 या पिक्चरला आमचा विरोध नाही आहे, पण एकूणच या पिक्चरमधून आम्ही किंवा लहान मुलांनी काय बोध घ्यावा हाच आमचा एक प्रश्न आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज या चित्रपट हा आमचा अस्मितेचा विषय तसंच ऐतिहासिक विषय चित्रपट आहे. या चित्रपटातून संभाजीराजेंनी काय यातना सोसून जवळजवळ 40 दिवस त्यांनी औरंगजेबाच्या यातना सोसून जे हिंदू धर्म टिकवला त्यासाठी आज आम्ही आज इथे उभे आहोत आम्ही. आणि या संदर्भात आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आज इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
यावेळी विशाल राजपूत, विनोद गायकवाड, मनोज मोरे, ॲडव्होकेट रवींद्र पवार, अश्विनी पवार, पल्लवी पवार, चंद्रशेखर हरताळकर, संदीप राजपूत, महेंद्र राजपूत, जगन ताकटे, अजय पाटील, नूतन पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. पॅन कार्ड 2.0च्या नावानं होत असलेल्या फ्रॉडपासून सावध राहण्याचं आवाहन ॲडव्होकेट टेक सायबर तज्ज्ञ चैतन्य भंडारी यांनी केलंय. सरकारतर्फे नुकतेच पॅन कार्ड 2.0ची नवीन संकल्पना नागरिकांसाठी राबविण्यात येते. याचाच फायदा सायबर गुन्हेगार यांनी नागरिकांना फसवण्यासाठी घेतला असल्याचं समोर येत आहे. सायबर गुन्हेगार सर्वसामान्य नागरिकांच्या नेहमीच एक पाऊल पुढे असतात. यात आता आम्ही सरकारच्या नवीन नियमानुसार आपले नवीन व अद्ययावत असे पॅन कार्ड 2.0 बनवून देणार आहोत. यासाठी आम्हाला तुमची वैयक्तिक माहितीची आवश्यकता आहे, जेणेकरून आम्ही तुमची माहिती नियमितपणे अपडेट करू शकू, असं सांगून नागरिकांना फसवण्याचा प्रकार समोर आला. दरम्यान या फसव्या भूलथापांना बळी न पडता नागरिकांनी फसवणूक होत असल्याचं लक्षात येताच संबंधित पोलिसांना कळवण्याचं आवाहन सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केलं आहे.
रिसेंटली गवर्नमेंट ने एक अच्छा इनिशिएटिव शुरू किया है पैन 2, और उसी का फ़ायदा लेने के लिए साइबर क्रिमिनल्स ने भी एक नया स्कैम शुरू किया। अगर आपको पैन 2 के लिए अप्लाई करना होगा तो हम जो लिंक आपको शेयर कर रहे हैं उसके ऊपर क्लिक कीजिए, आपके डिटेल्स अपडेटेड नहीं है, आपका पैन कार्ड एक्सपायर हो जाएगा, ऐसे तरह तरह के मैसेजेस कॉल भेजते हैं। तो पहली बात, ऐसा कोई भी मैसेजेस आपको गवर्नमेंट एजेंसी के थ्रू नहीं आएगा कि आपको पैन 2 के लिए कोई लिंक या फिर कोई कस्टमर केअर का कॉल, ऐसा कोई भी अभी तक इनिशिएटिव नहीं है। तो प्लीज़ बी अवेयर, ऐसे फर्जी फ़ोन कॉल को अवॉइड कीजिएगा, आपके कोई भी पर्सनल डिटेल्स दीजिए मत। अगर आपको पैन 2 का जो भी डिटेल रहेगा, आपको वेरीफाइड आपके ईमेल एड्रेस के ऊपर आपका ई पैन आ जाएगा, या फिर आपका जो भी एड्रेस है आपको उसके ऊपर आपका QR code का जो नया पैन 2 है न्यू वर्जन, वो आपको घर बैठे बैठे मिल जाएगा। तो प्लीज़ अवॉइड कीजिए, किसी भी प्रकार के लिंक्स को क्लिक मत कीजिएगा, कोई भी नंबर्स को आपके personal details, bank details, OTP या फिर OTP के नाम से PRN, CRN number, ये कोई भी मत डिटेल्स शेअर कीजिए। जय हिंद।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. साक्री तालुक्यातील पानखेडा येथे आदिवासी एकता परिषद आयोजित 32व्या आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन 12 ते 15 जानेवारीला संपन्न होत असून शिंदखेडा येथे नियोजनासाठी भील समाज विकास मंचाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीमध्ये महासंमेलनस्थळी जाण्यासाठी शिंदखेडा शहरासह तालुक्यातून हजारोंच्या संख्येनं महिलांसह आदिवासी बांधवांनी वाहन करून सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. महासंमेलनामध्ये देशभरातील विविध राज्यातील आदिवासी समाज लाखोंच्या संख्येनं एकवटणार आहे. महाराष्ट्रात तिखी गावानंतर दुसरं महासंमेलन साक्री तालुक्यातील पानखेडा या ठिकाणी होत आहे. यामुळे धुळे जिल्ह्याची जबाबदारी असल्यानं भील समाज विकास मंच धुळे जिल्ह्यासह शिंदखेडा तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आर्थिक मदतीसह श्रम परिश्रम देखील करणार आहेत. महासंमेलनामध्ये जल, जंगल, स्वाभिमान, शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्ती आदी विषयांवर महाचर्चा होणार असून आदिवासी पारंपरिक नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. 12 जानेवारीला मध्य प्रदेशहून महिला स्वाभिमान रॅली शिंदखेडा या ठिकाणी येणार असून जास्तीत जास्त तालुक्यातील महिलांनी स्वागतासाठी आणि रॅलीत सहभागी होण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय.
जय जोहार, जिंदाबाद. आज शिंदखेडा शहरात शहर आणि परिसरातली मिटिंग घेण्यात आली. 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन आदिवासी एकता परिषद आयोजित दर सालाबादाप्रमाणे 32 वर्षापासून जे फिरतं सांस्कृतिक महासंमेलन सुरू आहे आदिवासी एकता परिषदच्या, त्या यावेळेस महाराष्ट्राचा पानखेड, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे ऐतिहासिक भूतवान भविष्य असा सांस्कृतिक एकता महासंमेलन होणार आहे 32वा. त्याच्यासाठी शिंदखेडा शहरात भील समाज विकास मंचाने नियोजनाची मिटिंग घेण्यात आली. या नियोजनामध्ये आर्थिक, प्रचार प्रसार, जल जंगल जमीन, व्यसनमुक्त, स्वावलंबन, स्वाभिमान अशा पानखेड साक्री इथे 32 13, 14, 15 जानेवारीला येणार आहे. त्याच्यासाठी नियोजन कसं करता येईल, आर्थिक कसं करता येईल, सूक्ष्म नियोजन कसं करता येईल, याच्यासाठी भिल समाज विकास मंचने जाहीर पाठिंबा त्या सांस्कृतिक महासंमेलनाला दिलेला आहे आणि हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने 13, 14, 15 जानेवारीला हा त्या महासंमेलनामध्ये सहभाग होणार आहे.
यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. खानदेश मुळे महासंघाच्या धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन GTP stop जवळ करण्यात आले. 16 फेब्रुवारी 2025 रोजी माळी समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं धुळ्यात आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं वधूवरांच्या पालकांना संपर्क साधण्यासाठी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर माळी, खानदेश माळी महासंघ जिल्हाध्यक्ष, धुळे. आज खानदेश माळी महासंघातर्फे वधूवर परिचय मेळाव्याच्या ऑफिसचं उद्घाटन इथं आज संपन्न झालेलं आहे. मी तमाम धुळे जिल्ह्यातील माळी समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की आपण खानदेश माळी महासंघाच्या वधूवर मेळावा 16 फेब्रुवारी 2025 रोजी शाहू महाराज नाट्यगृह इथं संपन्न होत आहे. तरी जास्तीत जास्त वधू व वर यांचे बायोडाटे आमच्या GTP stop धुळे इथं ऑफिसला आपण जमा करावे व वधूवर परिचय मेळाव्याला जास्तीत जास्त उत्साहात कसा संपन्न होईल यासाठी आपण सर्वांनी योगदान करावे असे मी माळी समाजाला आवाहन करतो. आणि आज या ऑफिसचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे व अनेक मान्यवरांनी इथं हजेरी लावलेली आहे. तसेच सर्वांना मी परत एकदा विनंती करतो माळी समाजाला की त्यांनी लवकरात लवकर आपले मुला व मुलींचे बायोडाटा हे GTP stop धुळे येथे जमा करावे अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी हिलाल माळी, हनुमंत वाडिले, डॉक्टर सुशील महाजन, शिवा पवार, विलास शिंदे, प्राचार्य BH Jadhav, advocate Balasaheb Sonawane, Dnyaneshwar Mali, प्राध्यापक ST Chaudhari, Vilas Mali, Eknath Mali यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.